इथे आपण बघतोय किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा, आमच्या घराच्या समोरच असं छान दिसतंय म्हणून तुम्हाला शेअर केलं. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे थोडेसे लसूण घेतलेत, थोडंसं खोबरं, एक कांदा चिरून घेतला आहे. आज आपण एक वेगळी रेसिपी बघतोय. इथे लोखंडी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण घातला आहे, त्यामध्ये थोडंसं कढीपत्ता, असे उभे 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 काप केलेले आहेत वांग्यांचे. यानंतर आपण थोडंसं हिंग, थोडंसं हळद आणि तिखट हे थोडं थोडं घातलं आहे, कारण आपल्याला वरून परत घालणारच आहोत आपण अजून. त्यानंतर घरगुती मसाला आपण घरी बनवलेला. यानंतर एक कांदा आणि एक खोबरं असं दोन्ही. यानंतर थोडंसं ओवा घातलेला आहे. यामध्ये ओवा घातल्यामुळे ओवा अतिशय चांगला असतो शरीराला. यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण जो म्हणतोय तो म्हणजे डाळीचं पीठ 2 चमचे घातलेलं आहे. आपण आता आज ही भाजी जी बनवतोय ही कोणत्याही प्रकारच्या वाटणाशिवाय आपण बनवतोय. इथे मिक्सर न फिरवता आपण ही भाजी बनवतोय. इथे आता कसुरी मेथी वापरतोय आपण, घालतोय याच्यामध्ये. इथे थोडीशी 1 चमचा घातली आहे. तसंच त्यामध्ये तिळाचं कूट घातलेलं आहे. तीळ थोडेसे भाजून 1 चमचा त्यामध्ये मिक्सरमधनं फिरवून ते 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर 2 चमचे इथे धनेपूड, त्यानंतर दाण्याचं कूट 1 चमचा, असं सगळं हे आपण इथे आपला मसाला बनतोय. यामध्ये थोडंसं आपण पाणी घातलेलं आहे, ज्यामुळे आपला मसाला एकजीव होतो, एकत्र होतो. अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आता याला थोडीशी वाफ आणायची आहे, कारण त्यामध्ये डाळीचं पीठ आहे. छान वाफ आलेली आहे यामध्ये आपण बघू शकतोय. लोखंडी कढईमध्ये घेतल्यामुळे हे खमंग खरपूस पदार्थ बनतात, त्यामुळे लोखंडी कढईचा वापर नेहमी जरूर करावा. आता यामध्ये आपण जे उभे चिरलेले आहेत वांग्याचे काप ते आपण मिक्स केलेले आहेत. किती सुंदर एकजीव झाला आहे बघा आपला मसाला, कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता. आता इथे थोडंसं पाणी घातलं आहे, ते अशासाठी की आपण वांगी घातलेली आहेत, आपल्याला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवे, पातळ किंवा घट्ट, इथे आपण 1 चमचा वरून परत तिखट घातलेलं आहे, लाल तिखट. थोडंसं सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपण बघतोय यामध्ये तुम्ही बटाट्याचे कापही घालू शकता. इथे 1 चमचा मीठ घातलेलं आहे आत्ता आपण. हे बघा किती छान आपले वांग्याचे काप दिसत आहेत, आपण बघू शकतोय अतिशय छान. यामध्ये फ्लॉवर घालू शकतो किंवा बटाटा घालू शकतो, मटार घालू शकतो, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही बनवू शकता. आता हे वाफ आणून आपण परत एकदा यामध्ये बघतोय आपण, छान वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. आता आपली वांगी ही शिजली की नाही हे आपण आता चेक करूयात. अशा पद्धतीने हे बघा, चमच्याने कट करून बघितलंय, छान शिजलेली आहेत आपली वांगी. याचा अर्थ आपली छान भाजी तयार आहे. इथे आपण बघू शकतोय किती छान रंग आलेला आहे आपल्या वांग्याच्या भाजीला. तुम्ही जरूर करा, तुम्ही करून बघा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे कुठलंही वाटण न करता vangyachi bhaji इतकी छान चवदार आपली झालेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि तुम्ही करून बघा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे छान छान व्हिडिओ मिळतील. Thanks for watching.